नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण रेठरेधरण या मैदानावर आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण रेठरेधरण मैदानातील प्रमुख बैलांचे पैरे बघणार आहोत. तर चला पाहूया. बघा, सप्तहिंद केसरी बकासूरचा पैरा शिरसोडीची रायफल बरोबर आहे मित्रांनो. बकासूर आणि रायफल आज पळणार आहे. शिरसोडीची रायफल रेठरेधरण मैदानात दाखल झाली आहे आणि रायफलचा पायरा मित्रांनो बकासूरसोबत आहे. शिरसोडीची रायफल आणि बकासूर आज मित्रांनो एकत्र पळणार आहे जोडी. सातारा एक्सप्रेस बलमा रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो आणि बलमाचा पायरा आज रणजित सर निंबाळकर यांच्या सुंदर बरोबर आहे.
दादा, कुठला बैल आहे?
बलमा. माणिकराव सुद्धा मित्रांनो रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे आणि माणिकचा पायरा आज पतंग बरोबर आहे. पतंग, माणिकचा पायरा आज पतंग बरोबर आहे. घरणिकीचा राजा मित्रांनो रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे आणि राजाचा पायरा आज सप्त हिंद केसरी भारत बरोबर आहे मित्रांनो. राजा आणि भारतची जोडी आपल्याला पुन्हा एकदा आज मित्रांनो रेठरेधरण मैदानात पळताना दिसणार आहे. ओरिजिनल हिंद केसरी राजा आणि सप्त हिंद केसरी भारत. निंबाळकर सरांचा घरचा साज मित्रांनो रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे आणि सर्जाचा पायरा आज MM ग्रुप पेठनाका यांचा राजा या बैलासोबत आहे. राजा आणि सर्जा जोडी आज पळणार आहे आणि आदत किंग सुंदरचा पायरा सातारा एक्सप्रेस बालमा बरोबर आहे मित्रांनो. बालमा आणि सुंदर आज पळणार आहे.
दादा, बैल कुठला आहे?
सप्त हिंद केसरी भारत रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो आणि भारतचा पायरा आज घरणिकीच्या राजाबरोबर आहे. खूप दिवसातून आज वाघ मैदानात दाखल झाला आहे. भारत आणि घरणिकीचा राजा आज जोडी पळणार आहे. कसा दिसतोय बघा, एकदम सुंदर असा बैल कवर झालेला आहे.